राधानगरी तालुक्यात अनेक गावांमध्ये पाणंद रस्ते नाहीत. त्यातच काही शेतकरी आपल्या फडातून दुसऱ्या शेतकऱ्याची वाहनं जाऊ देत नाहीत. त्यामुळं एक ते दीड किलोमीटर अंतर डोक्यावरून ऊस वाहून आणावा लागतोय. ऊस वाहतुकीसाठी मजूर मिळत नसल्यामुळे शेतकरी मेटाकुटीला आलाय. या बाबीचा विचार करून शासनानं गावागावात शेतीसाठी पाणंद रस्ते करून द्यावेत अशी मागणी शेतकऱ्यांमधून होतीये. ऊसगळीत हंगामाच्या सुरुवातीपासूनच राधानगरी तालुक्यातील साखर कारखान्यांचं ऊस तोडणीचं नियोजन पूर्णपणे कोलमडलंय. तर दुसऱ्या बाजूला रस्ता नसल्यानं तोडलेला ऊस वाहनांपर्यंत कसा पोहोचवायचा असा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा राहिलाय. अनेक गावात पाणंद रस्ते नाहीत, त्यामुळे तोडलेला ऊस डोक्यावरून रस्त्यापर्यंत आणावा लागतोय. पण मजूर मिळत नसल्यामुळे शेतकऱ्यांची कुचंबणा होतीये. ऊसाची मोळी डोक्यावर घेऊन एक ते दोन किलोमीटर अंतरावर मुख्य रस्त्यावर ऊस बाहेर काढावा लागतोय. त्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक फटका बसत आहे. शासनानं गावागावात पाणंद रस्ते मंजूर करावेत अशी मागणी होतीये.
राधानगरी तालुक्यामध्ये शेती करणे हे अत्यंत वाईट परिस्थिती म्हणजे अवघड झालेलं आहे. कारण की जर शेती म्हणजे व्यवसाय कर करता ऊस जर करायचा असेल तर ऊस करण्यासाठी पाणंद रस्ते वगैरे काय नाहीत. आणि शासन म्हणतंय की बाबा ऊस लावा ऊस लावा, पण शेतकऱ्यांना ऊस लावणं पण परवडत नाही. कारण का एक तर माणसं मिळत नाहीत, मजूर मिळत नाहीत आणि मजूर जर मिळतात पण त्या वेळेवर मिळत नाही, त्यामुळं माणसं अवघड परिस्थिती झाली आहे. त्यामुळं ऊस शेतीकडे वळायचं तरी कसं असं हे लोक विचार करतात. त्यामुळं शेती करणे हे अवघड फार झालेलं आहे.
शेतीकामासाठी मजूर मिळत नाही, त्यामुळे शेतकरी मेटाकुटीला आलाय. त्यातच रासायनिक खतांचे वाढलेले दर, मशागतीचा खर्च, बी बियाणांचे दर आणि शेतमालाला मिळणारा दर याचा मेळ बसत नाही.